तुम्ही जगण्याच्या प्रेमात असाल ना तर कुणाला दोष नाही देऊ शकत, कारण तुम्ही प्रेमात आहात आयुष्याच्या, स्वतःच्या. आणि प्रेमात अखंड बुडालेल्या माणसाला कुठला शत्रू उरत नसतो आणि कुणावरती दोष लादू शकत नाही आणि दोष येऊ शकत नाही. रुसवे असू शकतात, तक्रारी असू शकतात, मतभेद असू शकतात, मनभेद असू शकत नाही. आणि द्वेष तर खूप लांबची गोष्ट आहे हो. मला माहिती आहे, अखंड प्रेमात बुडालेली माणसं एखाद्या नदीसारखी असतात किंवा समुद्रासारखी असतात, चालत असतात दिंडीसारखं, वारीसारखं. ते प्रेमात बुडालेली माणसं असतात. त्या वारकऱ्यांनी शिकवलं आम्हाला प्रेमात कसं राहायचं ते. त्या पिंपळाच्या झाडाखाली बसणाऱ्या गौतम बुद्धाने शिकवलं जगावर ते प्रेम कसं करायचं आणि शांतीत क्रांती कशी करायची, त्याच गौतम बुद्धाने शिकवलं. एवढ्या शांत पद्धतीने आपल्या जवळ येऊन प्रेमाची व्याख्या सांगणारा या भारतभूमीवर झालेला युगपुरुष म्हणजे गौतम बुद्ध. नंतर हळूहळू चालत गेलो, ओशो भेटले मध्येच, त्यांनी बरंच काय सांगितलं प्रेमाबद्दल. प्रेम असं आहे, अपेक्षा न ठेवता जे करता येतं त्याला प्रेम म्हणा. जेवढं दान देता येईल तेवढं दान द्यायला शिका, ते प्रेम. आपले जगाचे विश्वाचे पालनहार माझे प्रिय भगवान कृष्ण, त्यांच्याजवळ गेल्यानंतर ममतेचं प्रेम काय असतं आणि युद्धामध्ये प्रेमाची कशी गरज लागते, तेव्हा असंख्य संकटामध्ये कडकडून मिठी मारायला प्रेम कुणाजवळ जावं आणि कशी कडकडून आपली ती प्रेमाची भूक भरून काढावी, हे त्या कृष्णाकडे पाहून शिकलो मी. एकटेपणा, पोरकेपणा या सगळ्या दूर गोष्टी, या गोष्टींना टाळण्यासाठी, या गोष्टीपासून लांब जाण्यासाठी, या गोष्टीची कमीपणा मला कधीच न महसूस होणारा शब्द म्हणजे आई. मला वाटतं की प्रेमात असल्या प्रत्येक माणूस सगळ्यावर प्रेम करू शकतो, कुणावरही.